जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा नाही फोडत, तर तो डाग साफ करतो. तसेच एखाद्याने आपल्यातील दोष दाखवून दिले तर त्याची साथ सोडायची नसते, तर ते दोष सोडायचे असतात. आयुष्याचं गणित फार विचित्र असतं. चुका केल्याशिवाय अनुभव मिळत नाहीत आणि अनुभव मिळाल्याशिवाय काय चुका केल्यात हे पण कळत नाही. म्हणजे चुकांना ही महत्त्व आहेच. माणसं उगाचच चुकांचा बाऊ करून माणसांशी नाती तोडतात. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. हातोडी आणि छन्नीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला सुद्धा विशिष्ट आकार प्राप्त होत नाही. असंच माणसाचं सुद्धा आहे. जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करील त्यालाच उद्याचं सुख अनुभवायास मिळेल. आयुष्यात सगळ्याच इच्छा पूर्ण होतील असं नसतं. काही अपूर्ण असलेल्या इच्छासुद्धा जगण्याची उमेद देतात. सुखासाठी कुणापुढे हात पसरू नका, वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ येईल. भुकेल्याला अन्न देणे आणि दुःखी माणसाला हसवणे हे जगातील सर्वश्रेष्ठ दान आहे. जखमा वेगवेगळ्या असल्या तरी वेदना त्याच असतात. जगणं शिकावं लागत नाही, जगण्याकडे बघणं शिकता आलं पाहिजे. लोखंडाचा कोणी नाश करू शकत नाही, त्याचा गंज हेच त्याच्या नाशाचे कारण असते. तसेच माणसालाही कोणी हरवू शकत नाही, पण त्याचे विचार, त्याचा अहंकार हेच त्याला हरवतात. संघटित असणाऱ्यांच्या गटात तुम्ही सामील झालात तर तुम्हाला साधा दगडसुद्धा मारण्याची कोणीही हिंमत करणार नाही. जगामध्ये माणसं जोडण्यासाठी धनाची नाही तर चांगल्या मनाची गरज असते. परंतु जेथे अहंकार आहे तेथे प्रेमही नाही आणि ज्ञानही नाही. रोज कितीही चांगले शब्द वाचा, परंतु जोपर्यंत तुम्ही ते आचरणात आणणार नाही तोपर्यंत काहीही फायदा नाही. ज्ञानाला अर्थ कृतीमुळे प्राप्त होतो. कृती नाही तर ज्ञानाला अर्थ नाही.
नशिबाच्या खेळात संसाराचा मेळ साधताना टाकलेलं प्रत्येक पाऊल हे आपल्या नात्याचं एक उत्तम उदाहरण देऊन जातं. परिस्थिती हाताळण्याचे कौशल्य ज्याच्याकडे असते तो जग जिंकण्याची जिद्द राखून पुढे जातो. जगामध्ये जेवढी गर्दी वाढत आहे तेवढेच लोक एकटे पडत चालले आहेत. कोणीही कोणाच्या जवळ नाही, हीच मोठी समस्या आहे. म्हणून जगण्यात पौर्णिमा कमी आणि अमावस्या जास्त आहे. मी मोठा आणि तू छोटा, बस हा एकच विचार माणसाला माणूस बनवून देत नसतो. काही डोकी कृष्णाच्या पायाशी झुकतात, काही बुद्धाच्या, तर काही आणखी कोणाच्या, पण त्यांना समजणारी बुद्धी प्रत्येक डोक्यात नसते. माणसं जोडताना एक लक्षात असू द्या, प्रत्येक झाडांनी फळ दिलंच पाहिजे असं नाही, तर काही झाडं ही सावलीसाठी राखून ठेवावी लागतात.